शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज कुठेतरी ना या मुंबईमधलं एक प्रेक्षणीय मैदान आहे. मैदानाविषयी माहिती द्या आणि आजच्या तुमच्या गुलालाविषयी माहिती द्या.
आज जगन्नाथ दादांनी मैदान ठेवलं, असं खूप सुंदर आहे आयोजन, खूपच सुंदर असं मैदानच ना मी पहिल्यांदा असं बघतो, एवढा मोठा सुंदर नियोजन आहे.
आज तुमची गाडी खूप छान पळाला. आज तुमचे दोन्ही नंदी दावणीतले आज मैदानात, काय सांगाल?
गाडी तर मस्त नाव होता ते ते जमून झालेली होती गाडी, नाव फिरवलेला बिंजोरला, ती गाडी झाली खूप सुंदर, दोन्ही गाड्या चांगल्या पळाल्या.
आज तुमचे दोन्ही घरचे नंदी आज मैदानात, काय सांगाल?
नंदी नंदी वरदान तर आजारी आहे, त्यामुळे जरा आम्ही शांत, पण त्याचं नाव चालवला शंकरने आज. आज दुसरी डबल शर्यत जमलेली आहे.
मित्रांनो, कसा असतो माहिती आहे का, प्रत्येकाचा काल असतो. एक काल पहिले वरदान याच्या अगोदर शंकरने गाजवला, त्याला साथ दिली नंतर वरदाननी आणि आता परत शंकर चालवत आहे. काय सांगाल?
शंकर चालवला, खूपच एवढा आनंद होतो. आपला कुठेतरी नाव म्हणजे असा वाटत होता थांबणार, पण तो नाव त्यांनी शंकरने खूप चालवलं, आपला वर उंचावर नाव चालवलं आहे.
आज कुठेतरी ना आपला मुंबई महाराष्ट्र केसरी मैदान झाला, तिथे कुठेतरी वरदानची कमी वाटते, काय सांगाल शेठ तुम्ही?
बैल कसं तो आजारी असल्यामुळं थोडा दुखापत आहे त्याला, त्याच्यामुळं आम्ही जास्त रिस्क घेत नाही. बैल कवर आता होईल, कवर झाला की आम्ही परत चालू करू.
आजच्या मैदानाविषयी काय सांगाल तुम्ही, तुमचे दोन शब्द?
आजच्या मैदानाविषयी तर मी एवढा असा सुंदर असा मी पहिल्यांदाच मैदान बघतो, एवढा मोठा अजूनपर्यंत मुंबईत झाला नाही नियोजन.
आणि प्रेक्षकांना बसण्यासाठी पण चांगली सुविधा केलेली आहे.
खूपच छान केलेलं आहे. असं क्रिकेटचं मैदान आहे असं या सिस्टीममध्ये चालू केलेलं आहे आणि असेच लोकांना करावं पुढे बी, खूप चांगले प्रेक्षकांची बसण्याची.
मला तरी ना कुठं असं वाटतो का याच्या अगोदर 2 वर्षा अगोदर पण हा मैदान भरवलेला ना, खूप भारी झालं होतं तेव्हा पण.
हो, तेव्हा बी असंच मैदान झालेलं आहे. ते दोन्ही टॉपचे मैदानं घेतले, पण या वर्षी तर अजून मोठा केलं ते.
मित्रांनो, कसा असतो, जसे पश्चिम महाराष्ट्रामध्ये मानाचे मैदान असतात पुसेगाव वगैरे, तशाप्रमाणे मुंबईमध्ये ना असे एक 4-5 मैदानं पडले बाबा. 1 मे झाला, परत 26 जानेवारी झाला, तसे म्हणजे मानाचे मैदान आणि तसे मैदान गाजतात.
26 जानेवारी
काय सांगाल तुम्ही?
खूपच आपल्याकडे पण खूपच सुंदर आता घाटावरती कसं चालले त्या पद्धतीनं आपल्याकडे पण चालू झालेलं आहे. गाड्या बिड्या ठेवायला लागल्यात, खूपच म्हणजे सुंदरच नियोजन करतात आता मुंबईला बी.
आणि भिवंडी भागामध्ये ना कुठेतरी चांगले मैदान घडतात, काय सांगाल?
भिवंडीवाल्यांचा बोलू तेवढा आभार, खूपच चांगले आहेत असं वाटतो. असेच पुढे करत जावं ताई, त्यांना सर्व लोकांनी साथ द्यावा.
आणखी आता वरदानची तब्येत कितपर्यंत रिकवर झाली, काय सांगाल शेठ?
आता तर झालेलं आहे 80% झालेलं आहे, 20% बाकी आहे अजून.
शंकरबद्दल काय सांगाल?
शंकरबद्दल बोलू तेवढाच कमी आहे. त्याने आज आपला खूपच नाव केलं.
मित्रांनो, कसं असतो ना, जेव्हा आपला नंदी एक नंदी थोडा आराम करतो तर एक नंदी पलतोय, तर कसा धावण चालवायला लागते. ती धावण चालवायचं काम एक ना एक दोन्ही भाऊ करतात. काय सांगाल?
आम्ही तर त्याला पडीत ठेवलेला शंकरला, खरं सांगतो तुम्हाला. असं वाटलं आता याला रिटायरमेंट करावं, पण त्याने असं ह्यो आजारी पडल्यापासून तर त्यांनी खूपच त्यांनी आता गाड्या चांगल्या मारल्या गाड्या.
मित्रांनो, एक काल गाजवलेला ना याचाच म्हणजे खास मित्र बोलता येईल शंकरचा. शंकर आणि काशीची गाडी पलायची, ती कुठेतरी ना एक साथीदार नाही त्याचा. काय सांगाल त्याबद्दल?
शंकर आणि काशी पलायचं तसा अड्ड्यात आले तर लोक त्यांच्या मागे असायचे ना, शंकर काशीचं नाव नुसतं असं गाजत राहायचं. पण आज कुठेतरी दुखापत झालेली काशीची, त्याच्यामुळं थोडं वाईट वाटतो आता, म्हणजे आपल्याला जरा बैल नाही आहेत अड्ड्यामध्ये. नाही तर शंकर काशी, आता शंकर परत पळायला लागला तर आम्हाला वाटलं काशी असता तर काशी शरण परत तीच गाडी पळवली असती, अजून वेग लागला असता.
अजून वेग लागला असता. आणि त्याचप्रमाणे ना, ज्याप्रमाणे एक तुमच्या दोन्ही गाड्यांची नावं ना म्हणजे अशी लोकांच्या तोंडावर होती का शंकर आणि काशी आणि वरदान आणि मेहबूब, काय सांगाल?
या गाड्या तर म्हणजे आता बोलून फायदा नाही, अशा गाड्या पळत होत्या तर सर्व लोकांना असा वाटत होता काहीतरी गाड्या आहेत या, म्हणजे अशा एक नंबरमध्येच गाडी करायची आम्ही, टॉपचीच गाड्या सर्व. शंकर काशी बोललो तर पहिला त्याही असं नाव गाजवला तर सांगू शकत नाही, अशा गाड्या मारलेल्या त्यांनी. असं पूर्ण 27 गाड्या केलेल्या होत्या सर्व एक नंबरच्या गाड्या.
आणि तसंच वरदान मेहबूब बोलला तर त्यांचं पण नाव मागच्या सीझनला कुठेतरी सर्वांच्या तोंडावर होता डायरेक्ट. काय सांगाल?
ते तर आत आत असताना वासरू म्हणजे वरदान त्याने असा धुमाकाल घातला तर असा मी बैलच बघितलं नव्हतं, एवढा चांगला वासरू, एवढा आत आतात मध्ये मध्ये सर्व गाड्या टोपच्या मारलेल्या.
आता पुन्हा कधी आम्हाला मेहबूब आणि वरदान पलताना दिसेल, काय सांगाल?
बघूया, लवकरच पळू आपण.
आत्ता ना आपला हा बिंजोडचा मैदान झाल्यानंतर कुठेतरी एक 16 तारखेचा जयंत केसरी मैदानाला त्याची काय तयारी वगैरे काय?
अजून तर काहीच नाही. मला फोन आलेला घाटावरती, पैरा करायचा का? मी बोललो बघू, सांगतो तुम्हाला. बैलाचं कसं आता एक फेरा टाकून बघू आपण, त्याच्या पुढचा निर्णय घेऊ पुढे.
अजून काय दावणीमध्ये तुमच्या नवीन वाढ होणार का, कसं काय?
वाढ तर आहेत, खूपच आहेत. 3-4 वासरे घेतलेली आहेत, ती पुढच्या वर्षी आपण काढू.
म्हणजे टायमा टायमाने बैल का काढणार काय?
हा, टायमा टायमाने काढणार.
आणखी काय नियोजन तुमचा?
नियोजन तर अजून पण आपण घेऊ, आपल्याला चांगली वस्तू वाटली तर आपलं आज खरेदी पण करायची तयारी आहे आपली.
म्हणजे नवीन काहीतरी वस्तू दिसू शकते लवकर?
हा, पण चांगली असली तरच घेणार आपण.
हां.
असं.
तर ज्याप्रमाणे ना आपले दोन्ही नंदी पलतात, आपल्या सोबत टीम आहे मामा भाची जुगलबंदी, काय सांगाल?
मामा भाचेचे असे लोकांना आम्ही दाखवलंय, म्हणजे मामा भाचे पण शरद करू शकतो तर आपण मित्रा मित्रांनी पण शर्यती करूया, प्रेमाने सर्व गोष्टी करूया. आम्ही एकत्रच असणार, मामा भाचे एकत्रच एकाच गोट्यात असतो, एकाच बाजूला असतो. सर्व असताना आम्ही शरद प्रेमाने केली.
मित्रांनो, मला पण आठवत असेल ना, कुठेतरी ना एक उसाटण्याच्या मैदानामध्ये एक मामा भाचे एक मैत्रीपूर्ण लढत झाली आणि आज बघा मामा आणि भाचे पण दोन्ही सोबतच आहेत. काय सांगाल?
मामा वाचे म्हणजे आता बोलून फायदा ना, आम्ही असं आहेत ना प्रेमाने शर्यती पण करू ना, सर्वांना सांगतो असे शर्यती करा ना, सर्वांनी असंच करा, भांडणं करू नका, प्रेमाने सर्वांनी राहावं असेच.
आणखी काय तुम्ही तुमचं वैयक्तिक मत सांगाल शर्यतीबद्दल, काय शर्यती क्षेत्राबद्दल तुमच्या?
कुठल्या शर्यतीत आम्ही लहान असताना चालू केले आहेत. आपण एकदम छोटे होते, 7-8 वर्षाचे होते, तिथून शौक लागलेला आहे आपल्याला शर्यतीचा. तिथून आपण छोट्या छोट्या करता करता आता मोठ्यापर्यंत आलो आपण.
आता ना यांच्या बेड्याचं काम चालू होता, पूर्ण झालं कसं काय बेडा बांधलाय?
पूर्ण बेड्याचं काम झालं कधीच.
हा काय?
हां,
मित्रांनो, असेच आपण ना नवीन नवीन बैल सर्व आपले जे आपण पहिल्यापासून मुलाखती घेतलेल्या आहेत ते पण नंदी दाखवण्याचा आमचा प्रयत्न असतो दरवेळेस आणि ते आता कुठपर्यंत रिकवर झालेत आणि कसे पळतात ते देखील दाखवण्याचा प्रयत्न करतो. दादा धन्यवाद, तुम्ही एक वेळात वेळ काढून मुलाखत दिली.
धन्यवाद.